दिल्लीच्या सीमेवरती शेतकरी प्रशासनातला तणाव वाढलेला दिसतो आहे. दिल्लीकडे जाण्यासाठी शेतकरी आक्रमक झालेले आहेत. आंदोलकांना पांगवण्यासाठी वॉटर कॅननचा वापर केला जातोय. पोलिसांनी अश्रुधुराच्या कांड्या फोडलेल्या आहेत. पाण्याचाही या ठिकाणी मारा करण्यात आलेला आहे. दिल्लीकडे कूच करणाऱ्या शेतकऱ्यांना रोखण्याचा खटाटोप या ठिकाणी प्रशासनाकडनं सुरू आहे. दिल्लीमधली ही ताजी या क्षणाची संघर्षाची दृश्य आपण बघतोय. दिल्लीच्या सीमेवरची दृश्य ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.
पंजाब सरकार को भी बोल रहे हैं, अच्छी तरह से इलाज कीजिए। अब हम हॉस्पिटल जाएंगे। इसके बाद 16 को पंजाब के बाहर ट्रैक्टर मार्च होगा, 18 को पंजाब में हर जगह पर रेल रोको अकेला पंजाब में होगा। पंजाबियों को अपील करते हैं, जो भी व्यापारी हैं, विद्यार्थी हैं, किसान है, मजदूर है, शहरी है और जो भी रेडी फड़ी जो भी लोग हैं, अधिक से अधिक रेल रोको में पहुंचे, ये हमारा आह्वान है।
तर संघर्षाचं हे चित्र आपण बघतोय दिल्लीमधनं. दिल्लीमध्ये थेट जाऊयात. प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या थेट दिल्लीतनं आपल्यासोबत आहे. शिवाजी, दिल्लीच्या सीमेवरती शेतकरी आणि प्रशासन यांच्यातला तणाव आता वाढताना दिसतोय. आत्ता या क्षणाची नेमकी काय स्थिती आहे, कशा पद्धतीनं हा सगळा तणाव नियंत्रणात आणण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत?
घग्गर नदीवरती आज शेतकरी आणि जवानांमध्ये संघर्ष पाहायला मिळाला. साधारण 12 वाजता 101 शेतकरी दिल्लीकडे कूच करण्याचा प्रयत्न करत होते. त्यांच्यावरती अश्रुधुरांचा मारा करण्यात आला, त्याचबरोबर पाण्याचा फवारा मारण्यात आला. आता हे पाणी जे आहे ते घग्गर नदीतील खराब रसायनयुक्त पाणी होतं असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि आता शेतकऱ्यांच्या या संघर्षामध्ये साधारण 10 शेतकरी जे आहेत ते जखमी झाल्याचं समजतंय, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आगामी काळामध्ये पंजाब वगळता 16 तारखेला देशभरामध्ये ट्रॅक्टर मार्च काढण्यात येणार सरकारच्या निषेधार्थ. त्यानंतर 18 तारखेपर्यंत कुठलीही मुवमेंट दिल्लीकडे निघण्याच्या संदर्भात घेतली जाणार नाही अशी माहिती शेतकरी नेत्यांनी दिलेली आहे. सध्या वातावरण या ठिकाणचं शांत आहे, मात्र घग्गर नदीवरती जे बॅरिकेड्स तयार करण्यात आले, जाळी लावण्यात आलेलं आहे, ते सगळं काढण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी करण्याचा प्रयत्न जो आहे तो शेतकऱ्यांनी केला आणि त्यांच्यावरती आज अश्रुधुरांचा मारा करण्यात आला. हा संघर्ष पाहायला मिळाला. शेतकऱ्यांच्या ज्या मागण्या आहेत त्यामध्ये हमीभावाची मागणी ही मुख्यत्वे करून केंद्रस्थानी आहे आणि या मागणीसाठी आज आपण पाहिलं असेल तर हा मोठा संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला. खरं तर शेतकरी आणि केंद्र सरकार यांच्यामधील संघर्ष 3 कृषी कायद्याने सुरू झाला, ते 3 कृषी कायदे परत घेण्यात आले, मात्र हमी भावाच्या सह ज्या सरकारने आश्वासनं दिली होती ती पूर्ण झाली नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि पंजाब आणि हरियाणाच्या शेतकऱ्यांचं जे धानाला महत्त्वाचा भाव आहे त्यासह देशभरातील जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी वन नेशन वन MSP हे बिल आणून देशामध्ये स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतकऱ्यांच्या मालाला भाव देण्यात यावा हे मागण्या घेऊन शेतकरी या ठिकाणी आंदोलन करताना पाहायला मिळत आहेत. आणि हरियाणा सरकार असो किंवा या संदर्भात न्यायालयाने नेमलेली कमिटी असो यावरती काम सुरू आहे. मात्र गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिलं असेल शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती फक्त कमिटी नेमल्या जातात, मात्र त्या कमिटीचा अहवाल येत नाही किंवा त्या अहवालाची अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे हे सातत्यानं आंदोलन जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात.
बरोबर, आणि याच मुद्द्यावर मात्र शेतकरी आपल्याला आक्रमक पाहायला मिळतात आणि त्यातनंच सगळा हा उद्भवलेला संघर्ष आहे.
शेतकऱ्यांचे प्रश्न जे आहेत दिवसेंदिवस.
धन्यवाद शिवाजी या सगळ्या सविस्तर.